मार्गावरील फुलेनगर या ठिकाणी सुद्धा पाण्यानं पूर्ण वाहतूक विस्कळीत झाली होती आणि त्यामुळे प्रवाशांचे चांगलेच हाल झाले. नागरिकांची तक्रार अशी आहे की हे प्रत्येक वेळी तुंबलं जात आहे आणि यावर आता प्रशासन काहीच करत नाहीये, त्यामुळे कुठे ना कुठे यावर उपाययोजना करणं गरजेचं असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडून. सागर, काय सांगाल, पुण्यामध्ये सध्या काय परिस्थिती आणि काय नागरिकांच्या भावना आहेत?
नक्कीच पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती काल संध्याकाळच्या सुमारास पाऊस झालेला आहे आणि आजही मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. पुणे शहरातील जोरदार पाऊस आला की अनेक ठिकाणी रस्त्यावरती वाहतूक कोंडी होते, रस्त्यावरती पाणी जमा होतं. फुलेनगर असेल, येरवडा असेल, त्याचबरोबर रेल्वे स्टेशन परिसरातील भुयारी मार्गामध्येही मोठ्या प्रमाणावरती पाणी जे आहे ते जमा झालेलं होतं. अनेक दुकानांचं नुकसानही झालेलं होतं. गेल्या अनेक वर्ष ह्या तक्रारी ज्या आहेत रेल्वे स्टेशन परिसरातल्या येत असून महानगरपालिकेकडून याकडे वारंवार दुर्लक्ष होतंय, कारण की पुणे शहरातील नदी जी आहे ती नदी सुधार प्रकल्पामुळे काम सुरू आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती भराव जो आहे तो नदीमध्ये टाकला जातो आणि त्यामुळे पाणी जे आहे ते शहरामध्ये तुंबतं आणि त्यामुळे नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतं आणि वारंवार अशा घटना ज्या आहेत त्या पुणे शहरामध्ये घडतायत.
अगदी.
त्यामुळे उपनगरातही जोरदार पाऊस झालेला होता. फुलेनगर असेल, त्याचबरोबर शिवाजीनगर ते वानवडी परिसरामध्येही जांभूळकर गार्डन असेल किंवा जगताप चौक असेल, मोठ्या प्रमाणावरती काल पाणी जमा झालेलं होतं आणि पाणी ओसरायला सुरुवात झाल्यानंतर रस्ते पूर्ववत झालेले होते. आजही पुन्हा मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला आहे, त्यामुळे आजही पुणेकरांनी खबरदारी घेण्याचं आवाहन जे आहे ते हवामान खातं करत आहे.
अगदी नक्कीच या संदर्भातले अपडेट सागर तुमच्याकडनं घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आपण सध्याची ही दृश्य पाहतोय पुणे रेल्वे स्टेशन परिसरातली आहे. किती मोठ्या प्रमाणात इथे पाणी तुंबलेलं आहे. खरं तर स्टेशन परिसरामध्ये मोठी गर्दी होत असते आणि अशा या गर्दीमध्ये लोकांना या तुंबलेल्या पाण्यातनं वाट काढावी लागते. त्यामुळे प्रशासनानं लवकरात लवकर यावर उपाययोजना करावी अशी मागणी ग्रामस्थांनी आणि इथल्या सगळ्या नागरिकांनी केली आहे. अगदी रस्ते सुद्धा पाण्याखाली गेलेले आहेत. ही काही पहिलीच वेळ पुणेकरांची अशा प्रकारे पाण्यातनं वाट काढण्याची नाहीये. वारंवार या पावसाळ्यात तर पुणेकरांची चांगलीच दाणादाण उडते, कारण अगदी थोडा जरी पाऊस आला तरी अनेक ठिकाणी पाणी तुंबतंय, रस्ते पाण्याखाली जातात आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीची समस्या सुद्धा निर्माण होते. आधीच पुणेकरांना वाहतूक कोंडीनं ग्रासलेलं आहे आणि असं असताना पावसाळ्यामध्ये त्यांचे मेगा हाल सध्या सुरू आहेत. आपण पाहतोय आज सुद्धा मुसळधार पावसाचा इशारा पुणेकरांना देण्यात आलेला आहे, त्यामुळे सतर्कतेचं आवाहन सुद्धा केलं जात आहे.
दरम्यान पुणे वानवडी भागामध्ये सुद्धा दुकानं आणि घरांमध्ये पाणी शिरतंय, तसंच त्यांचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. वानवडी प्रभाग क्रमांक 25 या ठिकाणी श्रीमंत महादजी शिंदे चौक या ठिकाणी गेली अनेक वर्ष जरा पाऊस मोठा झाला की या ठिकाणी पाणी साचण्यास सुरुवात होते आणि दुकानं आणि घरांमध्ये तिथलं पाणी शिरतं आणि त्यामुळेच जांभूळकर चौक ते श्रीमंत महादजी शिंदे चौक या ठिकाणी 5 वर्षांपूर्वी मोठ्या व्यासाची पावसाळी लाईन टाकली गेली होती, पण तरी सुद्धा या ठिकाणी पाणी जातच नाहीये आणि ही जी पाईपलाईन टाकली आहे ती चुकीच्या पद्धतीने टाकली गेल्याचा आरोप सुद्धा या ठिकाणी नागरिकांनी केलेला आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर याचा त्रास भोगावा लागतोय तिथल्या स्थानिक नागरिकांना.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.